शिवसेना भुजबळांना अनेक पक्षात ऑफर होते असं त्यांनी म्हटलंय. भाजपकडनं ऑफर होते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सुद्धा त्यांना ऑफर होते पक्षात येण्यासाठी.
मग गेले का नाही? आता ते भाजपमध्येच आहेत ना. आता ते कुठे आहेत? ते अमित शहाच्याच पक्षामध्ये आहेत. त्यांनी ती ऑफर स्वीकारलेली आहे भाजपची आणि ती त्या पक्षात, बघा, तांत्रिकदृष्ट्या ते एखाद दुसऱ्या गटामध्ये असतील, पण त्यांनी अमित शहाचं नेतृत्व मानलेलं आहे. ज्या अमित शहाने शिवसेनेचे तुकडे केले आणि त्यांना मुंबई तोडायची आणि महाराष्ट्र तोडायचे, त्या पक्षामध्ये आता या क्षणी भुजबळ आहेत हे त्यांनी स्वीकारलं पाहिजे. हेच भुजबळ कधी काळी मराठी माणसासाठी, सीमा प्रश्नासाठी आणि महाराष्ट्रासाठी रस्त्यावर येऊन झगडत होते.
राज ठाकरे उद्धव ठाकरे बरोबर आल्यानंतर महाविकास आघाडीचा घटक म्हणून राज ठाकरे समाविष्ट होतील का?
हा पुढला विषय आहे. चला, thank you.
राज्य महिला आयोगाने.